हो ना. आम्ही विचार करत होतो, म्हटलं की आम्ही पहिलं तीन सांगितलं, परत आम्ही साडेबारा सांगतोय. म्हणजे दररोज म्हणजे अगदी बाराशे जरी म्हटलं तरी सुद्धा आपल्याला म्हणजे वीस पंचवीस दिवस तर मिनिमम. ठीक आहे. आहे म्हणजे जसं की पोलीस कॉन्स्टेबल आहे, पोलीस कॉन्स्टेबल बँड्समन आहे आणि चालक पोलीस आहे, असे तीन पदांसाठी वेगवेगळ्या पदांसाठी आहे. असंच वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या या तीन पदांसाठी किंवा अशी भरती असू शकते. त्यामुळे एखादा उमेदवारानं पोलीस कॉन्स्टेबलसाठी रायगडला अर्ज भरलेला आहे, पोलीस चालकासाठी समजा मुंबईला अर्ज भरलेला आहे आणि बँड्समनसाठी अकोल्याला भरला असेल तर त्याला त्याची ही अपॉर्च्युनिटी मिस होऊ नये म्हणून एका त्याशा उमेदवाराला पुन्हा संधी देण्यात येईल. म्हणजे त्यानं जर आम्हाला दाखवून दिलं की तुमच्याकडे एक एकवीस तारीख आहे आणि त्याच दिवशी त्याची मुंबईची तारीख आहे, तर त्याला दोन्हीपैकी एका ठिकाणी त्याला हजर राहता येईल आणि त्याची परत इथली संधी जी आहे त्याला परत चार दिवसानंतरची तारीख त्याला देता येईल. परंतु त्यामध्ये असा भाग नाही आहे की तो कॉन्स्टेबलसाठी इथं अर्ज भरलेला आहे आणि अकोल्यासाठी परत अकोल्यामध्ये तो कॉन्स्टेबल म्हणून अपेअर होतोय, तर त्याला तसं नाही करता येणार. बरोबर. हे जे तीन वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत आणि चौथी म्हणजे एस आर पी एफ आहे, बरोबर आहे. तर अशा अशा परिस्थितीमध्ये त्याला ती संधी देण्यात येईल असा एक असा एक निर्णय शासनानं घेतलेला आहे.